जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळस बुद्रुक या शाळेचे शिष्यवृत्ती परीक्षेत आठ विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत आलेबद्दल सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मोरे हे बोलत होती. यावेळी अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, कळस सोसायटीचे चेअरमन विनय वाकचौरे, जयकिसान दूध संस्थेचे चेअरमन भाऊसाहेब वाकचौरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ईश्वर वाकचौरे, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य नामदेव निसाळ, कामगार पोलीस पाटील गोपीनाथ ढगे, डी टी वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे आदी उपस्थित होते. अधिकारी होण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. जीवनात संस्काराला पण महत्त्व दिले पाहिजे. या संस्कारातून विद्यार्थी घडले पाहिजे. अशी संस्कार संपिढी घडवण्याचं काम कळस शाळेमध्ये होत आहे, ही कौतुकास्पद बाब आहे. येथील शिक्षक अतिशय मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण देत आहे, हे असे मत तहसीलदार मोरे यांनी व्यक्त केले.
सर्वप्रथम या शाळेचा जो स्टाफ आहे तो खूप एन्थुजियास्टिक आहे. त्याचप्रमाणे स्वतः प्रयत्न करतात, स्वतः एक एक्झाम्पल आहे. साहेब, मी यापूर्वी पण आलो शाळेमध्ये आणि यांचे खूप चांगले चांगले उपक्रम आहेत. आजच्या या शिष्यवृत्तीमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार या निमित्तानं आपण भेटलो. तर सर्व माझी लहान मित्रमंडळी पहिली ते पाचवी पर्यंत, आता सातवी पर्यंत, सातवीचे पण विद्यार्थी आहेत का?
हो, सातवी पण आहे.
अरे वा. तर सर्वप्रथम जे अठ्ठावीस विद्यार्थी या शाळेतून शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले आणि त्याच्यामध्ये पण जे आठ लोक पहिल्या पन्नास मध्ये आहेत त्यांचं माझ्यातर्फे विशेष अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आपण या शाळेमध्ये शिक्षण घेतात तर एक प्रकारे मी म्हणेल की तुमचं भाग्य आहे. आम्ही पण तसे भाग्यवान होतो, त्यामुळे मी किंवा साहेब बसले मंचावरचे बरेचसे अधिकारी आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो, कारण की आमचे शिक्षक आमच्या सोबत होते, योग्य मार्गदर्शन केलं आणि आमच्याकडनं आमची जी कॅपॅसिटी आहे, आमच्या ज्या क्षमता आहे त्या ओळखून आम्ही किती चांगलं करू शकतो ते आमच्याकडनं करून घेतलं. तर विशेषतः जाधव मॅडम, पाटील सर आणि बोर सर या तिघांचे आभार सुद्धा आणि खूप खूप अभिनंदन. आपण असंच पुढची पिढी घडवत राहा, कारण की आम्ही आता बऱ्याचशा शहरांमध्ये बघतो शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये इतकं एवढं चांगलं नातं ते आम्हाला बघायला मिळालं. आपल्या घरातली जबाबदारी एक वेळ दुय्यम प्राधान्य देऊन मॅडम जर का प्रथम प्राधान्य तुम्हाला विद्यार्थ्यांना देत आहे तर खरंच मॅडमसाठी आणि सरांसाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. आणि यासोबतच बाकी सर्व विद्यार्थ्यांना ही अठ्ठावीस मुलं आपल्यासाठी एक प्रकारचं एक प्रोत्साहन आहे. त्यामुळे मी सर्वांना हे सांगेल की तुम्ही मेहनत घ्या. आपले जे शिक्षक आहेत, सर मॅडम आहेत, त्या ज्या ज्या गोष्टी करायला सांगतायत ते तुमच्या भविष्यासाठी आहे.
त्या या शाळेतच आहेत, पण तुम्हाला दहावी, बारावी, त्याच्यानंतर तुम्हाला इंजिनियर, डॉक्टर आणि त्यानंतर स्पर्धा परीक्षेतून तुम्हाला आमच्यासारखा अधिकारी होता येईल. त्यामुळे मी सर्वांना पुन्हा एकदा सांगेन की तुमची मेहनत आणि तुमचं डेडिकेशन हेच तुम्हाला कुठलंही स्पर्धा परीक्षेतलं यश संपादन करायला मदत करेल. त्यामुळे मी जास्त न बोलता सर्व शाळेला, सर्व शाळेच्या स्टाफला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि या शाळेत मला वारंवार यायला नेहमीच आवडतं, मात्र माझं शेड्यूल आज आणायचे येणं झालं, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. Thank you.
P I Gulabrao Patil यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना भावितव्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.
आज आमचं नशीब म्हणायला चांगलं की जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार तहसीलदार साहेबांनी आमच्या हस्ते झाला. सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या अगोदर मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि त्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी ज्या शिक्षकांनी मेहनत घेतली त्यांचे खूप खूप अभिनंदन, कारण शिक्षकांनी घेतलेली मेहनत त्याच्यामुळे एवढे विद्यार्थी यशस्वी झाले, अठ्ठावीस विद्यार्थी. आणि मी एवढं सांगेन की यावर्षी अठ्ठावीस झाले, तर आता पाचवीला यावर्षी जे पाचवीला आहेत त्या विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घ्यावी. मॅडम किंवा सर सांगतील तसं वागावं, तसा अभ्यास करावा आणि अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे साठ असे विद्यार्थी आपले कसे येतील आणि मॅक्झिमम मेरिटमध्ये कसे बसतील हा प्रयत्न करावा. परत सगळ्यांना शुभेच्छा. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याच्याबद्दल शाळेचे आभार. धन्यवाद.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळस बुद्रुक या शाळेचे स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अठ्ठावीस विद्यार्थी पात्र झाले व जिल्हा गुणवत्ता यादीत आठ विद्यार्थी पात्र झाले. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. हे सर्व करत असताना मी वर्ग शिक्षिका जाधव मॅडम, मी एकही दिवस रविवारची सुट्टी घेतलेली नाही, सणाला मी कधी घरी थांबलेली नाही. हे सर्व शक्य कशामुळे झालं तर फक्त सातत्य, जिद्द आणि चिकाटी यामुळे झाले. विशेष कौतुक करायचं म्हणजे हे सर्व ग्रामीण भागातील मुलं आहे आणि माझ्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे की ह्या मुलांनी खूप छान चांगली साथ मला दिली आणि कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, थोडंच आहे विद्यार्थ्यांचं. आणि या या सर्व या सर्व गोष्टींसाठी मला माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका दिघे मॅडम आणि माझे सर्व सहकारी शिक्षक यांची खूप मोलाची साथ मिळाली. त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य आणि विशेष करून नाव घ्यायचं म्हणजे सदस्य ज्ञानदेव निसाळ यांची खूप मला मोलाची साथ मिळाली आणि हे सर्व शक्य झालं ते फक्त या सर्वांच्या सहकार्यामुळेच.
शाळेचे विद्यार्थी वेदिका विवेक वाकचौरे, ज्ञानदा प्रशांत वाकचौरे, अरुंधती सुहास कातोरे, गौरी विष्णू वाकचौरे, पूर्वा विकास वाकचौरे, विराज जयराम वाकचौरे, यश योगेश वाकचौरे, ईश्वरी प्रशांत उजबंद हे विद्यार्थी व मार्गदर्शन करणाऱ्या वर्ग शिक्षक सुवर्णा जाधव मोहिते, संपत भोर यांचा सत्कार करण्यात आला.
प्रास्ताविक मुख्याध्यापिका संगीता दिघे यांनी तर आभार सपना पांडे यांनी मानले. आपल्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सर्वसामान्य जनतेच्या हक्काचे व्यासपीठ Rajyog News, संपादक संदीप दातखिळे.